बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांनी त्यांच्या दावोस दौऱ्यात महाराष्ट्रातील औद्योगिक गुंतवणुकीचे विक्रमी करार केले आहेत. पंधरा लाख कोटी रुपयेपेक्षा अधिक गुंतवणुकीचे करार झाले आहेत. त्यातून राज्यात रोजगाराच्या संधी सुद्धा मोठ्या प्रमाणात उपलब्ध होणार आहेत. पण विरोधकांना चांगलं काही बघवत नाही. सरकारवर टीका करणं हेच त्यांचं काम आहे, असा टोला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज विरोधकांना लगावला. Kolhapur आत ते पत्रकारांशी बोलत होते. महायुतीचं सरकार पुन्हा सत्तेवर आल्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज प्रथमच Kolhapur दौऱ्यावर आले होते. श्री अंबाबाई देवीचं दर्शन घेतल्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. राज्यातील विधानसभा निवडणुकीनंतर महायुती सरकार पुन्हा एकदा सत्तेवर येऊ दे असा नवस आपण देवीला बोललो होतो, त्याची पूर्तता करण्यासाठी आज आपण Kolhapur ला आल्याचं नामदार शिंदे यांनी सांगितलं. येत्या पाच वर्षात रखडलेले प्रकल्प मार्गी लावले जातील असंही त्यांनी सांगितलं. खासदार शरद पवार यांच्यासह महाविकास आघाडीतील प्रमुख नेते मुख्यमंत्री आणि उद्योगमंत्री यांच्या दावोस दौऱ्यावर टीका करतायत, याचा खरपूस शब्दात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी समाचार घेतला. या दौऱ्यात पंधरा लाख कोटी रुपयांपेक्षा अधिक गुंतवणुकीचे औद्योगिक करार झाले आहेत. यातून रोजगाराच्या संधीही मोठ्या प्रमाणात उपलब्ध होणार आहेत. पण विरोधकांना चांगलं काही बघवतच नाही असा टोला नामदार शिंदे यांनी लगावला.
विरोधकांना साहजिक आहे, हे चांगलं झालेलं बघायला आवडत नाही. मलाही आठवतं, मी जेव्हा दावोसला गेलो तेव्हा साडेसात लाख कोटींचे करार दोन्ही वेळेत झाले आणि त्याची अंमलबजावणी सत्तर ते ऐंशी टक्के झाली. म्हणजे करारनामे यापूर्वी कसे होत होते ते तुम्हाला माहीत आहेत. लोकांना काम मिळतंय हे लोकांना बघवत नाही, त्यामुळे अशा प्रकारची टीका होते. पण आम्ही टीकेला टीकेने उत्तर देणार नाही, आम्ही कामाने उत्तर देऊ.
निवडणूक काळात लोकप्रिय ठरलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंबंधी आता उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे. या चर्चेचं खंडनही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. ज्या लाडक्या बहिणी या योजनेत पात्र आहेत त्यांची योजना कायम सुरूच राहणार असून ती कधीही बंद पडणार नाही. तसंच आम्ही सुरू केलेली कोणतीही योजना बंद पडलेली नाही असा निर्वाळा नामदार शिंदे यांनी दिलाय.
त्या बहिणी ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत, बिलकुल पात्र लाडक्या बहिणींची योजना कायम अशीच सुरू राहणार, त्यामध्ये कुठेही खंड पडणार नाही.
राज्यातील विधानसभा निवडणुकीत महायुतीला मिळालेल्या एक हाती घवघवीत यशाबद्दल महाविकास आघाडीनं ईव्हीएम विरोधात गळा काढण्यास सुरुवात केली आहे. याबद्दल नामदार शिंदे यांना विचारलं असता महायुतीला यश मिळाल्यावर ईव्हीएममध्ये घोटाळा आणि विरोधकांना यश मिळालं तर ईव्हीएम चांगलं अशी विरोधकांची दुटप्पी भूमिका आहे असा टोलाही नामदार शिंदे यांनी लगावला.
जेव्हा त्यांना विजय मिळतो तेव्हा ई व्ही एम चांगलं असतं, ज्यांना विजय मिळतो त्याला निवडणूक आयोग चांगला असतं, त्या ज्यांना विजय जेव्हा मिळतो तेव्हा हायकोर्ट सुप्रीम कोर्ट देखील चांगलं असतं. पण जेव्हा पराभूत होतात तेव्हा मग ई व्ही एम खराब, ई व्ही एममध्ये दोष, याद्यांमध्ये दोष, निवडणूक आयोगावर आरोप आणि आमच्यावर आरोप. दुसरा त्यांना काय धंदा उरलेला आहे? त्यांना आता काय काम उरलं आहे का? लो विधानसभेचा विरोधी पक्ष नेता मिळ मिळवण्यासाठी जेवढे आमदार लागतात तेवढे आमदार देखील ते मिळवू शकले नाही. यावरून महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांची जागा दाखवून दिलेली आहे. घरी बसणाऱ्यांना कायमचं घरी बसवलेलं आहे.
एस टी तिकीट दरवाढीचं समर्थन करत मराठा समाजाला आरक्षण देण्यास महायुती सरकार वचनबद्ध आहे, असंही नामदार शिंदे यांनी सांगितलं. यावेळी पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार राजेश क्षीरसागर, चंद्रदीप नरके, खासदार धैर्यशील माने, माजी खासदार संजय मंडलिक, जिल्हाधिकारी अमोल येडगे, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्यासह शिंदे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान आज दुपारी Kolhapur विमानतळावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं उत्साहात स्वागत करण्यात आलं.